संग्रामभैय्या झुकेगा नाही! युवांचा नारा सोशल मीडियावर व्हायरल. दुग्धाभिषेकाचा व्हिडिओ व्हायरल. संग्रामभैय्यांसाठी शहर एकवटलं. अरे, अहिल्यानगरात आज काहीतरी मोठं घडलंय. आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या हिंदुत्ववादी भूमिकेनंतर निर्माण झालेल्या राजकीय तुफानात आता शहरातील जनता थेट रस्त्यावर उतरली आहे. पक्षप्रमुख अजित पवार यांनी दिलेल्या नोटिसीनंतर मुंबईत आलेल्या चर्चेचे पडसाद आज अहिल्यानगरच्या गल्लीबोळात घुमले. माऊली उद्योग समूहाचे संचालक आणि युवा नेते अतुल जाधव यांनी मित्रपरिवारासह आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालून "संग्रामभैय्या तुम्ही ठाम राहा, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी" असा गगनभेदी नारा दिला. शहरात जयजयकाराचा जल्लोष, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल आणि लोकांमध्ये एकच चर्चा, आता पुढे काय पाऊल टाकणार संग्रामभैय्या? पुढील अपडेटमध्ये काय निर्णय होतो हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल.
आदरणीय संग्रामभैय्या जगताप यांनी जी हिंदुत्वाची भूमिका घेतली त्याला आमचा अहिल्यानगरकर म्हणून कायम पाठिंबा आहे. आणि राजकीय त्यांना किती जरी विरोध असला तरी अहिल्यानगरकर म्हणून आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहे. त्याचमुळे आम्ही सर्व मित्रमंडळांनी मिळून त्यांना त्यांच्या फोटोला दुग्धाभिषेक केला व त्यांना पाठिंबा जाहीर केला, नाही का.
आमदार संग्रामभैय्या जगताप यांनी जी हिंदुत्वाची भूमिका मांडली त्यांना आमचा अहिल्यानगर म्हणून सर्वांचा पाठिंबा, जाहीर पाठिंबा आहे. आणि राजकीय वर्तुळात काही जरी त्यांना अडथळा आला तरी आम्ही अहिल्यानगर म्हणून त्यांच्या पाठीशी आहे आम्ही जाहीरपणे पाठी. त्यासाठी आम्ही आज त्यांच्या प्रतिमेस दूध अभिषेक घालून त्यांचा आमचा पाठिंबा त्यांना दर्शवला.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.